Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
अकोला गीतांजली विद्यालय कान्हेरी सरप येथे सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाला ग्रामसेवा शिक्षण प्रसारक मंडळ भांबेरी सचिव अभिजित दादा कौशल, शाळा समिती सर्व सदस्य, सरपंच, उपसरपंच, सर्व ग्रामपंचायत सदस्य, विद्यालयाचे मुख्याध्यापक, पर्यवेक्षक, शिक्षक, जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापक, केंद्र प्रमुख, तंटामुक्ती अध्यक्ष, पोलीस पाटील, तलाठी, ग्रामसेवक, अंगणवाडी सेविका, मदतनीस, माजी सैनिक, गावातील सर्व प्रतिष्ठित नागरिक आणि विद्यालयाचे आजी माजी सर्व विद्यार्थी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी मोठ्या संख्येने या कार्यक्रमाला उपस्थित होते. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी अकोला जिल्हा प्रतिनिधी इम्रान खान.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.